अरे.
इकडे जरा. पबजी खेळायला शिकवायला आलाय.
अहो, शिकवायला पोरं पाहिजे की.
कुठे गेले मग पोरा?
गेली पळून.
पोरं म्हणजे पहिल्यांदा ते मुख्याध्यापकाला बाहेर काढा शाळेतनं, त्या तरच येणार आम्ही शाळेत.
लय शाना आहे, पहिला पोरं हुडकून घेऊन यायचे कुठे गेले ते.
आम्ही कुठं आणायची पोरं?
तसलं काय सांग नाही तर.
इथं चांगला डाव चालू होता, बंद केला.
बंद बंद कर की, बंद कर की. पळा लवकर.
काय अवघडच आहे बाबा हे.
चल रे बाबा.
ना उद्या पण शाळेत नाही तर पगार पण देणार नाही.
आम्ही काय? अरे निवांत झोपलास, तुला काय काळजी बिळजी आहे का नाही? चल शाळेत.
येत नाही शाळेत मी.
येत नाही म्हणजे काय येत नाही?
पुरी नाही एक पण शाळेत.
अरे पोरगी नाही म्हणजे इथं शाळेत मॅडम तर आहे का? तरी पण आम्ही इथे शिकवायला तुम्हाला ना. इथं काय एकदा बाहेरच्या शाळेत गेलतो, काय तिथं मॅडम होत्या.
बास कर कौतुक तुझं, याला घेऊन चल शाळेत पाडदिशी.
चल ना, आलाय का?
पिशवी घे.
घे पिशवी. त्याला का तुला आई बाई यासाठी शाळेत घालतात काय?
सांगायला.
अक्कलीचा भाग नाही जरा सगळं.
हा बघ ही, आता तुला काय लाज वाटते का? शाळा चुकून लगा बाटलीन करत बसलायस. उठ.
उठ की ना, आला का? शिक्षकाला काय कळत नाही का?
बटन घालते. येणारच नाही तू शाळेला, पाठवून चल.
मी काय येत नाही, मी येत नाही.
का?
ती मुख्याध्यापक सगळं माझा डबा खाते आणि खाऊन पण मरतोडे दिसते एवढं एवढं.
हा, काय लागाय अवघडच झालं.
आम्हाला उद्या आमचा डबा खा म्हणे तू. चल चल, लय शहाणा आहे.
नाही नाही, मी काय येत नाही.
चल दप्तर घे, ती दप्तर घे.
दप्तर घे. काय भान नाही तुला.
चल. काय आजकाल. ए, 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 उठून उभा राहा, उठून उभा राहा, उठून उभा राहा, पाडून. त्याला का अभ्यास सोडून लगा खेळत बसलाय, लाज वाटते काय? बर मुलांनो, सुविचार लिहिलाय का तुम्ही?
हो, काय लिहिलाय? काय लिहिलाय?
आजचा सुविचार नडला की तोडला. असलं सुविचार, असलं सुविचार कोण लिहिलाय?
मी लिहिलं.
असलं सुविचार लिहितात? उठून उभा, उठून उभा. हात पुढं कर, हात पुढं कर.
जी मला मारतोय मी त्याला तोडतोय डायरेक्ट.
बर बर, बस बस बस. मनावर घेऊ नको मारल्या. ए उठून उभा, पुढे ये. मी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर दे मला.
हा.
पाण्यात राहणाऱ्यांची नावं सांग.
हे जहाज.
जहाज पाण्यात राहते?
मग?
फिराय बोंबलत अजून, बाटलीने खेळा, शाळा चुकवा, बस तिथं. बोंबलत नुसतं फिरायचं, शांत बसायचं. पुढचा तास इंग्लिशचा आहे, मला अभ्यासात कमी जास्त नको पाहिजे. इंग्लिश मास्तर लय कडक आहे, जातो मी आता.
Good morning sir.
बसा. बाटली की रे, कुठं पण टाकतोस काय? कशा आहे दहशत आपली?
अहो सर, तुम्हाला भेट नाही, तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं भीती वाटत्या.
मग दहशत असते तशी. तर मुलांनो, आज आम्ही इंग्लिश शिकवणार आहे. प्रत्येक पोरानं पुढे इंग्लिश बोलायचं. अरे थांबा, कुठं आलाय? हो मुख्याध्यापक, लवकर पाठदिशा माझ्या वर्गावर या. या लवकर.
तुला अजून पबजीच नाव आहे काय? काय झाले सांग लवकर.
अहो ते पबजी राहू दे, इथं पोरं इंग्लिश नाव काढलं पळून गेले.
अरे तुला नीट शिकवता येत नाही म्हणल्यावर कसं शिकवते इंग्लिश?
अहो टॉप शिकवतो इंग्लिश मी. इथं मी जातो पहिल्या शाळेत, इथं काय लागा नाही धंदा व्यवस्थित, जातो मी.
अरे बस बस राहू दे.
काय जाऊ दे,
अरे एक काम कर, तू मला इंग्लिश शिकव.
तुम्हाला इंग्लिश शिकवून काय करू?
तसलं सांग ना, तुझं कसलं इंग्लिश आहे तिथं बघू दे.
अरे कसलं म्हणजे टॉप क्वालिटी इंग्लिश आहे माझं, हलक्यात घेऊ नकोस मला तू.
बरं बरं, मी तर बसतो, शिकवतो तुझं.
आई शिकवलं का?
अरे काय इंग्लिश शिकवलंय का जपानी भाषा? काय इंग्लिश शिकवते ती? उद्यापासून तू इंग्लिश शिकवणार, ती माझं मी शिकवतो इंग्लिश. काय काय इंग्लिश शिकवते, मी इंग्लिश शिकवते चांगलं.
जातो मी पहिल्या शाळेत,
जाऊ नको, मी माझं मी इंग्लिश शिकवणार उद्या. तू दुसऱ्याला शिकव.
जाणार आहे मी. मला सांगा नाही.
अरे जरा उठून परत जावं गेला का? शिक्षक आलेत काय कळते का का?
कुठून उभं राहायसारखी लायकी आहे का तुमची?
काय आले आता?
हो असं तर बघायचं जरा.
सुविचार लायकीत राहायचं कोणासाठी आले सुविचार?
तुमच्यासाठी.
मला लागा लाजा वाटते का लागा शिक्षकांना असं सुविचार येताय लागा?
त्या लायकीच आहे का तुम्ही?
तुमच्या जरा इंग्लिशच्या मास्तरला सांगून जरा तुम्हाला जरा मारायला सांगा. तुम्हाला मला जरा लाज वाटायला लागलं तुमचं वर्ग शिक्षक आहे मी. तुम्हाला मुख्याध्यापकावरून निबंध लिहून आणायला सांगितलेलं, आणलाय काय?
होय आणलाय की.
बघू आणि इकडं वाचून दाखव मला.
नाही तुम्ही झोपा.
बघू जरा निबंध कसलेला आहे. अरे वा वा वा, छान. हो मुख्याध्यापक तुम्ही
होय, आज जरा कसं शिकवताय बघा तुम्ही.
आमच्या वर्गातल्या पोरग्यानं तुमच्यावर निबंध लिहिला आहे.
काय सांगलाय बघू.
मग वाचून बघा.
अरे मग पुन्हा बघा.
ए अनेकडा बघू कसलाय.
अरे वाचू देत की, वाचू देत रे जरा, वाचू देत रे.
प्रिय मुख्याध्यापक, अरे काय लगा लिहिलाच निबंध लगा.
वर्ग शिक्षक कोण आहे?
आमचे डबा तर मुख्याध्यापक, एवढा डबा चोरून पण त्यांची बॉडी काही वाढत नाहीये. त्यांना मुख्याध्यापक कोणी केला काय माहीत, सर होण्याच्या मापा सुद्धा नाहीत ते.
त्याला फोडायला पाहिजे जरा.
जोपर्यंत ती ह्या शाळेत आहेत तोपर्यंत ह्या शाळेत कोण पोरग पण येणार नाही. जास्त निबंध लिहिलाय.
अरे.